केला विधानसभेमध्ये. काय होतं इथे, काय चाललंय सगळं, कशा पद्धतीनं भ्रष्टाचार सुरू आहे?
खरं तर मी सांगितल्याप्रमाणे गेल्या 2.5 ते 3 वर्षापासून अतिशय चुकीचा कारभार या देवस्थानमध्ये चालू झालेला होता. परंतु काल जो मी प्रश्न उपस्थित केला तो म्हणजे नुकताच जो मोठा ॲप घोटाळा त्या ठिकाणी झालेला आहे, त्या संदर्भात मी काल लक्षवेधीच्या माध्यमातून तो मुद्दा उपस्थित केला आणि या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी याच्यापूर्वीच धर्मदाय आयुक्ताकडून जो अहवाल त्या ठिकाणी मागवला होता, त्या अहवालाद्वारे सर्व स्पष्टीकरण संपूर्ण सभागृहाच्या समोर ठेवलेलं आहे आणि म्हणून संपूर्ण राज्यात हा अनागोंदी कारभार त्या ठिकाणी गेलेला आहे. आणि निश्चितपणानं मुख्यमंत्री महोदय बोलल्याप्रमाणे जे ॲप घोटाळ्यात आहे, जे वेगवेगळ्या विश्वस्त मंडळ असेल, ज्या घोटाळ्यात आहे, यांच्यावर पहिल्यांदा कार्यवाही होऊन हे विश्वस्त मंडळ लवकरच बरखास्त मुख्यमंत्री महोदय करतील आणि एक शनिदेवाशी प्रामाणिक असलेलं आणि शनिदेवाच्या आशीर्वादानं भविष्यात या ठिकाणी काम करणारं नवीन विश्वस्त मंडळ इथं मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, त्यामध्ये माननीय आदरणीय शिंदे साहेब असतील, आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, यांच्या सूचनेनुसार लवकरच नवीन विश्वस्त मंडळ त्या ठिकाणी येईल आणि मनोभावी सेवा शनिरायांची या ठिकाणी करेल.